नमस्कार, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शनी गोचर दोन हजार पंचवीस. अवघ्या काही दिवसात होणार आहे शनीचं राशी परिवर्तन आणि या तीन राशींच्या पदरात पडेल पुण्य, तर या राशींना मिळणार आहे कर्माचं फळ. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर जाणून घेऊया शनी गोचर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेक राशींसाठी खास असणार आहे, कारण या वर्षात अनेक मोठ्या ग्रहांचं राशी परिवर्तन, राशी संक्रमण आणि नक्षत्र परिवर्तन होणार आहे. शनी हा कर्मफळदाता आहे आणि यावर्षी राशी परिवर्तन करणार आहे. शनिदेव प्रत्येक ग्रहाला आपल्या कर्मानुसार फळ देत असतो. शनिदेवता ही न्यायप्रिय आहे आणि कर्मप्रियसुद्धा आहे. त्यामुळे कोणत्या राशींना शनी आपल्या कर्माचे फळ देणार आहे आणि कोणत्या राशींना न्याय देणार आहे हे या काळात कळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिग्रहाचं राशी परिवर्तन होणार आहे. या दिवशी शनी कुंभ राशीतून निघून मीन राशीत प्रवेश करणार आहे. शनीच्या या राशी परिवर्तनाने अनेक राशींच्या लोकांचे सोन्याचे दिवस सुरू होतील आणि या राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या साडेसातीचा प्रभाव कमी होईल. तसेच या राशीच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल, त्यांच्या अनेक समस्याही दूर होतील. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना यामुळे चांगलाच लाभ मिळणार आहे. शनीची ढय्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. त्यामुळे या राशीला ढय्यापासून मुक्ती मिळेल आणि त्यांच्या जीवनात आनंदी आनंद टिकून राहील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना शनीच्या राशी परिवर्तनाचा चांगलाच लाभ मिळणार आहे. या काळात या राशीच्या लोकांचे लग्नाचे योग देखील जुळून येणार आहेत. तसेच आर्थिक परिस्थिती देखील चांगली राहणार आहे. तर मित्रांनो, हे होते शनीच्या राशींचे परिवर्तन आणि तीन राशींसाठी होणारं शनीचं परिवर्तन खूप शुभ असणार आहे. त्याचबरोबर मकर, कर्क आणि वृश्चिक राशीच्या लोकांनाही त्यांच्या कर्माचं फळ मिळणार आहे. तर मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.